बापरे, मी तो ह्या साडीला खूप मागणी आहे, त्याबद्दल धन्यवाद. रुटीन दाखवायचा प्रयत्न केला केलेत. हे रेंटवर पण तितकेच जातात आणि शिलाई I think ह्या सगळ्या पाडव्याच्या साड्या असतील. तर हे जे हाताने ते फॉल लावून हा ब्लाऊज शिवून झाला ह्या साडीवर. चला सुरुवात करते. स्टिचिंग विथ सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज इमर्जन्सीमध्ये मला दोन साड्या आल्या शिवायच्या आहेत, म्हणजे ऑलरेडी दुसरं पण शिवणं चालू आहे, पण ते पण आलं आहे. तर आता मला तुम्हाला ती साडी दाखवायची आहे, कारण नेहमी त्या साडीची ऑर्डर असते. बापरे, मी तोंडलं टिकणे पण लावलं नाही, कारण प्रचंड प्रचंड ऊन आहे आणि मला उन्हाचा त्रास होतो. तर एक कोणती आहे यार, दोन्ही दोन्ही शाही मस्तानीचं आहे. तर एक बॅक कॅमेराने पाहूया. उन्हाचा त्रास खूप जाणवत आहे आता, किती पाणी पिलं तरी गरमी काय कमी होत नाही आहे. चालेल, मी तुम्हाला साडी दाखवून देते. तुम्ही बोलतील ही साडी बघून आम्ही कंटाळलो, कारण खरंच त्या साडीला अप्रतिम असा सगळ्यांचा रिप्लाय, कारण खूप सुंदर दिसते आणि पेशवाई आहे, म्हणजे साडीचं जे मटेरियल आहे ते. चला साडी पाहूया. साडी मी ओपन केलेली आहे, ह्याच्यामध्ये पिंक दिसते ऑलरेडी आहे ही साडी वाईन कलरमध्ये. बघू लाईट लावते, बघू कसा दिसतो हा. नाही, हा थोडीशी वेगळी दिसते पण खूप सुंदर आहे. ह्या साडीला खूप मागणी आहे, त्याबद्दल धन्यवाद. ही पेशवाई पटपट पटपट कट करून घेते आणि त्यानंतर शिवते. आणि तिकडच्या ह्या साड्या आहेत, ह्या साड्यांचा व्हिडिओ मी वेगळा केलेला आहे. त्या साड्याचं ब्लाऊज शिवायचे तर फॉल बिडिंग करायचे तर आज म्हणजे दोन साड्यांचे फॉल बिडिंग, एक ब्लाऊज, एक ही शाही मस्तानी, अजून एक शाही मस्तानी असं उणं आहे. चला तर दुसरी आहे ती ही आहे. हा पर्पल कलरमध्ये येतो, वांगी कलर. तर हा शिवून घेते आधी, ह्याचं शिव शिवायचं आहे. त्यानंतर हा मटेरियल आहे, ह्या मटेरियलची ह्या मटेरियलचा पण ब्लाऊज शिवायचा आहे कुठल्याही परिस्थितीत, कारण ज्या साडीमध्ये ब्लाऊज आहे असं वाटलं होतं त्याच्यात ब्लाऊज नाही आहे. तर ही साडी आत्ता मला जी साडी आहे त्याचा हा ब्लाऊज पीस आणला आहे, तर ते शिव शिवणार आहे. आणि मी एका साडीमध्ये दाखव एका व्हिडिओमध्ये वेगळा सेपरेट केला आहे. तर ह्याचा आता अस्तर बघते ह्या बाजूला. ओके, हां, ह्याचा अस्तर भेटला. हा हा आहे, त्याच्यामध्ये वेगळा दिसतो पण हाच आहे तो मेहंदी कलरमध्ये. आणि ते दुसरी जी आहे साडी त्याला हा अस्तर मॅचिंग आहे. नाही, हा आहे. हां, ह्याच्यात उन्हामध्ये थोडंसं हा हे बघा, हा आहे आणि हा मेहंदी कलर आहे. तर सगळ्यात आधी काय करणार आहे, जो हा ब्लाऊज पीस आहे ना हा कट करून घ्यायचं असं माझं चाललं आहे, नाहीतर ही साडी शिवून घेते आधी. मला वाटतं ही साडी शिवून घेते, हा ब्लाऊज मला नंतर शिवावा लागेल, कारण असाच मेहंदी कलरचा आत्ता शिवला तोच नको वाटायला लागले मला. इथे एक ब्लाऊज आहे आणि तो धागा लावलेला आहे. आता मला मेहंदी कलर नाही शिवायचा आहे. तुम्ही बोलतील कलर पण तुम्हाला प्रॉब्लेम आहे का? कलरचा प्रॉब्लेम नाही आहे, पण मला थोडंसं चेंज हवं असतं. चालेल, हा कट करून घेते आणि शिवून घेते. रुटीन दाखवायचा प्रयत्न केला. ही साडी शिवायला घेतली. इमर्जन्सीमध्ये अजून एक साडी आली, ती साडी शिवलं आणि तो ब्लाऊज आधी द्यायचा म्हणून तो ब्लाऊज शिवला आहे, जो मेहंदी कलरचा दाखवला होता. आणि हे साडी इथपर्यंत शिवून झाले, म्हणजे हे मिऱ्या झाले, त्याला फक्त प पदर ते लावलं आहे आणि पाय दोन्ही शिवून घेतलेत. हा काष्टाचा भाग आहे, काष्टा जोडते. आणि हे कटिंग बघा, हे हे वेगळ्या ब्लाऊजसाठी मॅचिंग आहे का काढलं होतं. आणि इकडे गुढीची ऑर्डर चालू आहे. हे गुढीच्या साड्या आहेत, गुढीच्या साड्या हव्या असतील तर अजूनसुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. हे उद्याचं काढून ठेवलं आहे कारण आले होते ते इथल्या इथंच ठेवलं आहे. हे असं सगळं चाललं आहे. आणि आत्ता वाजले सात वाजून गेले. देवाबत्ती करून घ्यायचं आहे, परत कामाला लागायचं आहे. इकडे फ्रॉक शिवलेत, प ऑलरेडी मला वाटतं हे शिवलेले फ्रॉक आहेत, परत त्याची ऑर्डर आले. रुटीनचा काही मला व्हिडिओ करायला जमत नाही, स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. तर पालकाचं मिक्स असं थालपीठ करणार आहे, पीठ मळून ठेवलं आहे मी, कारण एखादा ता एक अर्धा तास भिजलं की छान वाटतं. शक्यतो आठपर्यंत जेवून घेतो. हे शिवून घेते. आणि हे बघा फोन येतं आहे, इथं कात्री, तिकडं पट्टी, हे सगळं असं चालू असतं. कधी कधी इतकं प्लॅनिंग केल्यासारखं इतकं काम शिस्तीने होतं आहे आणि कधी कधी क म्हणजे काहीतरी अचानक आलं की ते राहून जातं. मग काम प्लॅनिंगने नाही झाले की माझी थोडीशी चिडचिड होते, सगळ्यांचीच होत असेल तसं. पण तुम्ही हे व्यवसाय करत असतील तर तुम्हाला शिस्तीत करावं लागतं. हे शिवून घेते. हे साड्या घ्यायला येणार आहेत दोन्ही, जे मी तुम्हाला ही दाखवली होती ॲक्च्युली पेशव्यामधली, ती शिवून झाली आणि ही राहिली, कारण हे आधी शिवायचं होतं, ती शिवून झाली. जे अर्जंट आली होती ती शिवून झाली, ब्लाऊज शिवून झाला आणि हाच राहिला. आता हे पूर्ण करून घेते. फॉल बिडिंग ते आहेत ते सगळंच बघते, आता लवकर आवरते. शक्यतो अकरापर्यंत काही करून मी हे माझं सगळं हा सगळा पसारा जो आहे तो गुंडाळून घेते. ही साडी शिवून झाली, ह्याला लिटरली खूप उशीर झाला, म्हणजे I think पूर्ण शिवता शिवता साडेनऊ झाले आणि जेवण हे झालं आहे. आत्ता ही साडी द्यायची आणि वाजलेत बरोबर तुम्हाला दिसत असेल अकरा, कारण ही सकाळी त्यांना साडी द्यायची आणि ज्यांचं आहे ते घ्यायला आलेत, म्हणजे ज्यांचे मी शिवते ते आलेत, ज्यांचं आहे ते नाही आले. तर ही अशी साडी. आणि दुसरी जे तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल जो दाखवला होता शाही मस्तानी पेशव्या, अशीच दाखवते मी तुम्हाला. हे पहा, ह्याचा मी व्हिडिओ शूट करून तो टाकला आहे, पण म्हणजे तो आहे राजलक्ष्मी. ह्या साडीला खूप म्हणजे खूप मागणी आहे, साडी खूप छान दिसते. ह्याच्यावरचे बरेचसे मी व्हिडिओ केलेत. हे रेंटवर पण तितकेच जातात आणि शिला पण तितकेच येतात. हे सगळं झालं आहे, फॉल लावायचे ते हे चाललं आहे, पॅकिंग करायचं. आत्ता ही साडी मी हे करते, घडी करते आणि देते. कारण कसं असतं, ह्या ह्याच्या वेळेस मी ह्याच्यात अडकवून ठेवले. तुम्ही वेळेत हे केलेलं, कारण आज माझा प्लॅन होता, पण दोन साड्या वेळेवर आल्यामुळे सगळा तो गोंधळ झाला. थांबा <laughs> इथं ठेवून मी असं आता मी तुम्हाला आता स्टँड नाही आणि दुसरं कोणीतरी सरांना भेटायला आले. ह्या साडीची मी घडी करते. ह्या व्हिडिओमध्ये काय दाखवणार नाही ही साडी मी, म्हणजे डमीला घालून. I think ह्या सगळ्या पाडव्याच्या साड्या असतील. आता बघूया, आता दुसरी साडी पण घ्यावं लागेल मला. ती एक मिनिट, बॅगेत ठेवायचं आहे. अरे मी चांगली उलटी दिसते, ठीक आहे. हे बघा मी कशी दिसू दे, साडी दिसायला लागली, कलर कॉम्बिनेशन. आणि हे ही शाही मस्तानी, ह्याला अजून इस्त्री केलेलं नाही आहे, हेही लक्षात घ्या, नाहीतर तुम्ही बोलतील की साडीचं फिनिशिंग नाही आहे. फिनिशिंग नसलं तर कधीही शिवायला येणार नाही. तुम्हाला साडी दिसेल. हे जे हे झाले प्लेटा मागे पुढे ते व्यवस्थित होतात आणि खूप छान दिसते. ह्याच्यामध्ये बरेचसे कलर आहेत, पण ह्या कलरला खूप मागणी आहे. साडी घडी करते, सरांना भेटायला कोणीतरी आलं आहे कामाच्या ह्याच्याने. जसं प्लॅनिंग करते तसं नाही झालं की थोडंसं होतं, म्हणजे झालं आहे ऑलमोस्ट काम, पण एक साडी एक्स्ट्रा शिवायला आल्यामुळे तुम्हाला दीड ते दोन तास द्यावं लागतं आणि ते त्याच्यात तुम्हाला बोलण्यामध्ये एक अर्धा तास जातो. म्हणजे शिवण्यामध्ये तुम्ही मोस्टली दीड तास दोन तास पकडा, बोलण्यामध्ये अर्धा अडीच तास, अडीच तास तुम्ही वेळ नाही मॅनेज करू शकत कुठल्याही परिस्थितीत. पण जेव्हा तुम्ही बांधील असता कामासाठी, जस जसं त्यांच्याशी कॉन्ट्रॅक्ट आहे तर तिथं तुम्ही नाही म्हणू शकत नाही. आणि त्याच्यात मी आश्रमात गेले, त्याचे व्हिडिओ एडिट करते, हे वाले एडिट करते, पाडव्यांचे ज्या वस्त्र आहेत ते पाठवते, हे सगळं एकसोबत चालू आहे. तर जमतं करायचं. चालेल चला, हे आता गाडी दे, साडी देते, ते परत फोन करते, बोलते ह्या कुठे गेल्या. नहीं वो मुझे भी लगा शाम को, मगर ये भी लेट आया ना. मगर ठीक है, सुबह वापस आ जाएगा तो प्रॉब्लम हो जाएगा. दोनों भी दिया है साड़ी? नहीं नहीं नहीं, दोनों दिया है, वो चार बा, बाद में दे दूंगे. हाँ चले, खाना नहीं हुआ होगा ना आपका? अरे भगवान. <laughs> जे साडी घ्यायला आले ते खाली आहेत, तिथे थांबलेत आणि सकाळी त्यांना द्यायचं, ते जेवलेसुद्धा नाही, त्यांना अकरा वाजलेत. हे असं असतं. चालेल, आता मी हे बंद करते, मला हे काही सुचत नाही. बाकीचा व्हिडिओ मी कंटिन्यू उद्या करेन. खरंच नाही जमत आहे, बापरे. रात्री त्यांना साडी दिली आणि मी सरळ झोपून गेले, कारण अकरा वाजले होते. झोप पण खूप गरजेचे आणि ते पण वेळेत. ह्या साड्यांना, चारी साड्यांना सकाळी उठले, फॉल लावले. आत्ता फक्त मावशी येणार आणि म्हणजे खालच्या बाजूला मी लावते, बेडिंग करून देते आणि वरच्या बाजूला जे हाताने आहे ते स ते जे हाताने ते फॉल लावून देईल. ब्लाऊज जो शिवला ह्याच्यावरचा तेही मी तुम्हाला दाखवते. ते हुक लावायला दिले, ते रेडी होऊन त्या घेऊन येतील. आणि इथंच त्यांना सांगितलं आज साड्या घेऊन जाऊ नका, कारण ह्या साड्या मला द्यायच्या आहेत, तुम्ही इथंच त्याला म्हणजे फॉल लावून जावा. तर त्या हा बोललेत.
तर हे असं सगळं चाललं आहे. कालचं तुम्ही अगर कालचा दिवस तुम्ही पाहिला असेल तर थोडंसं इकडचं तिकडं झाल्यानंतर मॅनेज करणं खूप थोडंसं कठीण जातं सगळ्या ह्याच्यामध्ये, पण होऊन जातं. मग हे सगळं केलं, आत्ता हे सगळं आव हे केलं आहे आणि वाजलेत बरोबर दहा. माझं किचन दाखवते. हे पाणी गरम केलं आहे आणि ह्या ह्याच्यामध्ये भांड्यामध्ये ओतून ठेवते मी थंड झाल्यानंतर, कारण तांब्याच्या भांड्यामध्ये गरम पाणी नाही टाकायचं असं मध्ये डॉक्टरांनी सांगितलं होतं. हे सगळं रेडी झालं आहे, इथलं आवरलं आहे. आज सावित्री मला जी मदत करायला येते ती येत नाही. आणि इकडे तुम्ही पाहता पालक ताक केलं आहे, असं खूप छान वाटतं आहे. आणि थोडंसं उन्हाळ्यामध्ये रस्सा भाजी असली की बरी पडते. आणि इकडे मी केले ज्वारीची कडक भाकर, म्हणजे नॉर्मल भाकरी केले ते ह्याच्यात ठेवले, तर ही कडक भाकर आहे. तूप कडवून घेतलं आहे. काय झालं आहे, हां हे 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 एक तूप कडवलं, हे एक भांडं आणि हे दुसरं एक दुसरं एक तूप कडवलं. असे दोन्ही भांडे ते सगळं गरम पाणी घालून काढायचे. बदाम भिजवलेत, आज फक्त ऑरेंज आहेत खाण्यासाठी, बाकी असं आवरून झालं आहे. हे इकडं तुम्हाला दाखवते. सलाड काढून ठेवलं आहे, म्हणजे चार टमॅटो, काकडी आणि गाजर. गाजर बघा कसा खराब झाला आहे, मला वाटतं बघावं लागेल चांगला आहे की नाही. जे हे सगळं असं आवरून ठेवते. हे भांडे आवरलेले आहेत काल रात्रीचे जे होते. आज सावित्री येणार नाही त्यामुळं मला हे भांडे आवरायचे. हे मी जेवताना आवरून घेणार आहे, पण तुम्हाला मी दाखवते कुठंही ह्याच्यामध्ये म्हणजे काय बोलतात जेवल्यानंतर खरकटं जे राहतं ते शक्यतो नाही ठेवायचं. आजी म्हणायची नसतं खरकटं ठेवायचं. आणि तुम्ही खरकटं ठेवलं रात्रीचं, सकाळी ती भांडे करणार येणार, मग ते खरकट्याचं जे आहे ना वास येतं, मग ते हे माणसंच आहेत ना, त्यामुळे हे नाही करायचं. आणि ह्या बाजूला सगळं कचरा जमा केला आहे, असं सगळं चालतं. म्हणजे रुटीनचा प्रयत्न केला कालचा ना आजचा दिवस ब दोन्ही दाखवण्याचा, तुमच्या लक्षात आलं असेल. आणि ऊन बघा, भरपूर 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 ऊन आहे. चालेल, आता ते आल्यानंतर हे करते. साडी तुम्हाला ही एक तरी दाखवते ज्याचा ब्लाऊज झाला आहे तो. हा ब्लाऊज शिवून झाला ह्या साडीवर आहे. मला ह्या साडीत ब्लाऊज आहे असं वाटलं होतं पण नव्हतं. तर बरेचसे कलर कॉम्बिनेशन पाहिले ऑफ व्हाईट ते, पण परफेक्ट हाच गेला, कारण ह्याही साडीला बरंच शायनिंग आहे आणि हा परफेक्ट आहे. अशा पद्धतीने हा ब्लाऊज शिवून झाला आहे, पूर्ण रेडी आहे. फॉल पण लावून झाला पूर्ण आणि ब्लाऊज पण रेडी. आत्ता हे पार्सल सगळं देणार आहे, आज बघूया कसं देते. बाकी तिकडं साड्यांना फॉल लावलेत. तर आजचा असा माझा रुटीनचा एका दिवसाचा व्हिडिओ होता, पण तो दुसऱ्या दिवशीचा पण मी ह्याच्यात ॲड केला. तर असं पूर्ण काम चालू आहे, खूप छान वाटतं. थोडंसं मागे पुढे होतं, चालून जातं आहे. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कशा पद्धतीने काम केलं तेही मी तुम्हाला दाखवलं ह्या व्हिडिओमध्ये. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.